आज आपण दादर या ठिकाणी चैत्यभूमी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याकडे आज पाहतोय आपण की भीम अनुयायी विविध कानाकोपऱ्यातून इथं आलेले आहेत आणि त्याच त्यांची गैरसुविधा होऊ नये म्हणून भारतीय बौद्ध महासभेतर्फे मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः आहेत सर. या मेडिकल कॅम्पचं आपण इथं हे केलेलं आहे, तर काय सांगणार आहेत, लोकांचा तुम्हाला कसा प्रतिसाद भेटत आहे, काय सांगणार आहात?
सर्वांना सर्वप्रथम जय भीम. मी डॉक्टर प्रणव गायकवाड, KEMमध्ये इंटर्न आहे, MBBS doctor. आपण आज 6 डिसेंबर रोजी इथे चैत्यभूमीच्या शेजारीच भैयासाहेब स्मारकांच्या समोर इथे आपण एक वैद्यकीय तपासणी, मोफत वैद्यकीय तपासणी आणि औषध वाटप शिबिर आयोजित केलेलं आहे. हे आपण doctor Ambedkar medicos association Mumbai, DAMA ज्याला म्हणतो, आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने करत आहोत. आणि हा लागोपाठ तिसरं वर्ष आहे ज्यावेळेस आपण हे वैद्यकीय सेवा जी आहे ती मोफत आपण सर्व जे आलेले इथे अनुयायी जे आहेत त्यांना आपण मोफत सेवा देत असतो. इथे आलेले जे बरेचसे अनुयायी आहेत, सगळे अनुयायी आहेत की रांगेमध्ये उभे राहून दमलेले असतात, काही जण थकलेले असतात, खूप त्यांना त्रास होतो किंवा सर्दी खोकला येऊन जातो किंवा बरेच 4-5 दिवसापासून राहिलेले असतात इथे, तर पोटाच्या काही समस्या असू शकतात किंवा उलट्या वगैरे होत असतील किंवा मग डोकेदुखी असेल किंवा वातावरणामध्ये बदल असल्याकारणाने जे काही त्यांना त्रास होत असेल, तर त्यासाठी आपण उपाय म्हणून आपण इथे औषधं वगैरे देत असतो. आपल्या इथे KEM हॉस्पिटलचे, सायन हॉस्पिटलचे, नायर हॉस्पिटलचे व कूपर हॉस्पिटलचे इथले सर्व जे वैद्यकीय जे डॉक्टर्स आहेत ते सर्व इथे आपलं नियमितपणे ड्युटीज करतायत. आपलं जे एक समाजाला आपण जी पेबॅक असं म्हणतो, पेबॅक टू सोसायटी, त्याप्रकारे आपण आपली जी सेवा जी आहे ही म्हणजे श्रद्धांजली जी ती या वैद्यकीय सेवेमार्फत आपण आदरांजली आपण बाबासाहेबांना देत आहोत.
आपण जसं म्हणलं की आपण बाबासाहेबांना आपल्या ह्याच्या दवाखान्याच्या मार्फत आदरांजली अर्पण करत आहे. कालपासून तुमचा स्टॉल आहे, तर आतापर्यंत किती रुग्णांची तुम्ही तपासणी वगैरे केलेली आहे?
आपण 2 कॅम्प घेतलेले आहेत. एक कॅम्प म्हणजे हा आणि दुसरा कॅम्प म्हणजे सेनापती बापट जो स्मारक आहे त्याच्या शेजारी एक आपलं कॅम्प आहे. तर काल आपण संध्याकाळी 6ला कॅम्पचं उद्घाटन केलं आणि तेव्हापासून आत्तापर्यंत जवळपास 400हून अधिक पेशंट आपण तपासले गेले फक्त या कॅम्पवरती. शिवाय त्या कॅम्पवरती आत्तापर्यंत 225 पेशंट आपण तपासले गेले आहेत.
याच्यामध्ये तुम्ही कॅम्पमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या रुग्णांच्या तपासण्या करत आहात?
आता सध्या आपण की ताप, थंडी, खोकला हे जे साधारण जे आहेत ते सर्व आपण कव्हर करतो. शिवाय जे आलेले लहान मुलं आहेत, लहान मुलांना देखील आपण योग्य ते सहकार्य करतो. त्याचप्रकारे इथे आपल्याला बोन मॅरो डेन्सिटोमीटर नावाची मशीन आहे आपल्याकडे.
इकडे बघा, इकडे ती चालू आहे तिचं कार्यक्रम. तर त्या त्या संदर्भात की मी थोडीशी माहिती देतो की जे आपल्या हाडांची जी डेन्सिटी आहे, जी वयानुसार आपली हाडं वगैरे ठिसूळ होतात, तर कसं आहे त्यांच्या हाडं वगैरेंचं काय स्टेटस आहे ते आपल्याला त्यातून जाणून मिळतं आणि त्यानुसार आपल्याला कॅल्शियम, व्हिटॅमिन डी अशा ज्या ज्या औषधी आहेत ते आपल्याला आपले जे अनुयायी आहेत त्यांची उत्तम अशी हेल्थ जी आहे ती मेंटेन करता येते. बस.
हे होते डॉक्टर साहेब. यांनी सांगितलेलं आहे की यांच्यामार्फत रुग्णांना मोफत तपासणी केली जाणार आहे. आणि ज्यावेळेस आपण भीमराव आंबेडकर साहेबाकडे आपण त्यांची मुलाखत घेण्यासाठी गेलो होतो, तर त्या भीमराव आंबेडकर साहेबांनी या कॅम्पचा आवर्जून उल्लेख केलेला आहे की बाहेर पत्रकार साहेब तुम्ही जा आणि तिथं एक कॅम्प चालवला आहे, त्या डॉक्टर लोकांची मुलाखत घ्या, म्हणजे ते फ्री ऑफ कॉस्ट रुग्णांची तपासणी करत आहेत, असं भीमराव आंबेडकर साहेबांनी सांगितलं होतं. आपण त्या स्थळांना भेट दिलेली आहे. धन्यवाद सर, तुम्ही आमच्या चॅनलला सविस्तर प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
आता बघा, आपल्याला सर्वात मोठं सहकार्य जे आहे ते भारतीय बौद्ध महासभा यांनी याचे जे वर्किंग प्रेसिडेंट आहेत डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर यांच्याकडून आपल्याला ही जी जागा अवेलेबल करून दिली गेली आहे. त्यांचं प्रत्येक वेळेस आपल्याला सहकार्य लाभलेलं आहे. तर त्यामुळे हा जो कॅम्प एवढा सक्सेसफुलरित्या आपण पार पाडत आहोत ते त्यांच्याच सहकार्याने आहे. आपण ह्या कॅम्पमध्ये BP आणि शुगरची देखील तपासणी करत आहोत. तर त्यामध्ये जवळपास आपण 150 ते 200 अनुयायांची शुगर आणि BP आत्तापर्यंत तपासलेली आहे. आणि ज्यांना काही त्रास होत असेल, BPचा त्रास आहे, BP याला सायलेंट किलर देखील म्हटलं जातं, कारण त्याचे जास्त सिम्पटम दिसून येत नाहीत. आणि अशा या आजारासाठी आपण स्क्रीनिंग कॅम्प त्याला म्हणतो आपण, की आपण ठेवलेलं आहे, जेणेकरून अनुयायांना कळेल की बाबा मला अमुक अमुक आजार आहे आणि मी काय काय गोष्टी त्याबद्दल केल्या पाहिजेत. आपण त्याबद्दल देखील अनुयायांना सांगतोय या कॅम्पमार्फत. धन्यवाद. जय भीम.